भारतीय रिझर्व्ह बँकेनं आपल्या रेपो रेटमध्ये कपात केली आहे. त्यामुळे आता कर्जदारांचा EMI कमी होणार आहे. अपात्र लाडक्या बहिणींमध्ये पुणे जिल्हा आघाडीवर आहे, कारण या बहिणींनी आता पैसे परत द्यायला सुरुवात केली आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीचा आज निकाल लागणार आहे. यामध्ये भाजप की आप कोण बाजी मारणार याकडे अवघ्या देशाचं लक्ष लागलेलं आहे. परदेशातल्या तुरुंगांमध्ये 10,000हून अधिक भारतीय कैदेत आहेत, तर अमेरिकेतून अवैध भारतीय नागरिकांना मायदेशी पाठवण्याची प्रक्रिया जुनीच असल्याचं परराष्ट्र मंत्र्यांनी स्पष्ट केलंय. ब्राझिलियन फुटबॉलपटूचे पालक भारताच्या राष्ट्रपित्याचे फॅन आहेत, त्यामुळे त्यांनी आपल्या मुलाचं नाव महात्मा गांधी ठेवलंय. या इंटरेस्टिंग बातमीसह अभिनेता नागा चैतन्य यांनी पत्नी शोभिताच्या आगमनामुळे आनंद व्यक्त केलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 8 फेब्रुवारी, वार शनिवार. पॉडकास्टची पहिली बातमी ऐकूयात. रिझर्व्ह बँकेनं जाहीर केलेल्या पतधोरणामुळे कर्जदारांसाठी आनंदाची बातमी. अर्थसंकल्पात मोठा दिलासा मिळाल्यानंतर आता RBIचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी रेपो दरात कपात केली आहे. यावेळी RBIनं 25 बेसिक पॉइंट्सपर्यंत रेपो दरात कपात केली आहे. त्यामुळे तुमच्या कर्जावर परिणाम होईल आणि त्यामुळे EMIचा बोजा कमी होणार आहे. देशातली वाढती महागाई आणि बाजारातली मालाची अचानक घटणारी मागणी यातला समतोल राखण्यासाठी रिझर्व्ह बँकेला वेळोवेळी बैठका घ्याव्या लागत असतात. त्यानुसार 7 फेब्रुवारीला एका बैठकीनंतर गव्हर्नर मल्होत्रा यांनी पतधोरण जाहीर केलं. यामध्ये रेपो दरात कपात करण्यात आली आहे. 25 बेसिस पॉइंटनं हा रेपो रेट कमी झालाय आणि त्यामुळे आता तो 6.25% इतका झालाय. यापूर्वी 6.50% इतका तो रेट होता. विशेष म्हणजे 5 वर्षांनंतर रेपो रेटमध्ये हा बदल करण्यात आलेला आहे. त्यातही तो कमी झाल्यामुळे कर्जदारांसाठी मोठा दिलासा मानला जातोय, कारण याचा परिणाम कर्जदारांच्या EMIवर होणार आहे. रेपो रेट कमी झाल्यामुळे आता होम लोन आणि कार लोन घेतलेल्यांचे कर्जाचे हप्ते कमी होणार आहेत. यापूर्वी फेब्रुवारी 2023 मध्ये रेपो रेट 6.50% स्थिर ठेवण्यात आला होता आणि यात कुठलाही बदल झाला नव्हता. यापूर्वी 2020 मध्ये कोव्हिड महामारीच्या वेळी व्याज दरांमध्ये कपात करण्यात आली होती, पण यानंतर हळूहळू व्याजाचे दर 6.50% वाढवण्यात आले होते.
पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात, अपात्र लाडक्या बहिणींमध्ये पुणे जिल्हा आघाडीवर असल्याची. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतनं अपात्र ठरणाऱ्या महिलांनी आता मिळालेले लाभाचे पैसे परत देण्यास सुरुवात केली आहे. यामध्ये पुणे जिल्ह्यातल्या महिला आघाडीवर आहेत. त्यात खालोखाल कोल्हापूर आणि अहिल्यानगर या जिल्ह्यांचा क्रमांक येतोय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालेल्या 2 कोटी 47 लाख महिलांपैकी सुमारे 5 लाख महिला या विविध कारणांमुळे या योजनेच्या लाभासाठी अपात्र ठरतायत. या अपात्र ठरलेल्या अनेक महिला आता पैसे परत करण्याच्या तयारीत आहेत. पुण्यातनं जवळपास 75,000 महिलांनी पैसे परत करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. महिलांनी परत केलेले पैसे हे शासनाच्या तिजोरीत जमा करण्यासाठी महिला व बालविकास विभागाकडनं नवीन हेड तयार करण्यात आला असून या महिलांनी सरकारी बँकेत जाऊन या हेडच्या अकाउंटमध्ये एका चलनाद्वारे पैसे जमा करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ज्या महिलांच्या कुटुंबात 4 चाकी वाहन आहे, ज्या महिला अन्य शासकीय योजनांचा लाभ घेत आहेत, अशा महिला या योजनेतनं अपात्र ठरतायत. या अपात्र ठरलेल्या अनेक महिलांनी स्वेच्छेनं पैसे पाठ करण्यास सुरुवात केली आहे. अपात्र असतानाही लाभ घेतल्यामुळे कारवाई होऊ शकते अशी भीती या महिलांना आहे. मात्र अशा प्रकारे कोणत्याही प्रकारची कारवाई करण्याची शासनाची भूमिका नाही आहे. मात्र अपात्र ठरलेल्या महिलांना या योजनेअंतर्गत मिळणारे लाभ पुढे मिळणार नाहीत असं शासनाचं धोरण आहे. अपात्र ठरलेल्या 5 लाख लाडक्या बहिणींमध्ये वयाची 65 वर्ष पूर्ण केलेल्या 1,10,000 महिला आहेत. त्याचप्रमाणे नमो शक्ती योजनेचा लाभ घेणारी महिला, चारचाकी वाहन कुटुंबाच्या मालकीची असणारी, तसंच स्वेच्छेनं पैसे परत करणाऱ्या महिलांची संख्या 1,60,000 आहे. तर संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांची संख्या 2,30,000 एवढी आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या निकालाबद्दलची. दिल्ली विधानसभा निवडणुकीचा निकाल आज जाहीर होतोय. या निकालाकडे सगळ्या देशाचं लक्ष लागून राहिलेलं आहे, कारण भाजपसाठी ही अत्यंत प्रतिष्ठेची निवडणूक असणार आहे. कारण गेल्या 28 वर्षांपासनं भाजपला दिल्ली काबीज करता आलेली नाहीये. त्यामुळे आजच्या या निकालानंतर पक्षाचा वनवास संपणार की सलग चौथ्यांदा आम आदमी पक्ष विधानसभेवर कब्जा करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. सकाळी 8 वाजल्यापासूनच मतमोजणीला सुरुवात होणार आहे. दुपारपर्यंत चित्र स्पष्ट होण्याचा अंदाज आहे. बहुतांश मतदानोत्तर चाचण्यांमध्ये भाजपच्या विजयाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. मात्र हे एक्झिट पोल्स तरी खरे ठरतायत का, हा देखील चर्चेचाच विषय ठरणार आहे. दिल्ली विधानसभेच्या 70 जागांसाठी बुधवारी मतदान झालं होतं. यंदा दिल्लीमध्ये 699 उमेदवार रिंगणात आहेत. आपचे समन्वयक अरविंद केजरीवाल हे लढत असलेल्या नवी दिल्ली मतदारसंघात कोण बाजी मारणार हे पाहण्यासारखं ठरणार आहे.
केजरीवाल यांचा मुकाबला भाजपच्या परवेश वर्मा आणि काँग्रेसच्या संदीप दीक्षित यांच्याशी होतोय. मुख्यमंत्री आतिशी या कालकाजी मतदारसंघातनं नशीब आजमावतायत, तर भाजपचे रमेश बिधुडी आणि काँग्रेसच्या अलका लांबा त्यांच्या विरोधात आहेत. माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया हे जंगपुरामधून मैदानात आहेत आणि इथला निकाल सुद्धा लक्षवेधीच ठरणार आहे. दिल्लीतल्या 19 मतदान केंद्रांवर 70 मतदारसंघात इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र ठेवण्यात आली आहेत. स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेल्या या मशीनच्या सुरक्षेसाठी दिल्ली पोलिसांची विशेष पथकं तैनात करण्यात आली आहेत. 350 पेक्षाही जास्त CCTV कॅमेरे मतमोजणीच्या ठिकाणी लावण्यात आले आहेत. पॉडकास्टची चौथी बातमी आहे परदेशातल्या तुरुंगांमध्ये कैदेत असलेल्या भारतीयांची. परराष्ट्र मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार परदेशातील तुरुंगांमध्ये सध्या 10,152 भारतीय कैदी आहेत. यामध्ये सुनावणी सुरू असलेल्यांचाही समावेश आहे, अशी माहिती परराष्ट्र राज्यमंत्री कीर्तिवर्धन सिंह यांनी लोकसभेत लिखित उत्तराद्वारे दिली आहे. त्यांनी अशा कैद्यांचा देहनिहाय डेटा सुद्धा यावेळी सादर केला. सध्या परदेशातल्या तुरुंगांमध्ये खटला सुरू असलेल्या आणि दोषी ठरलेल्या एकूण भारतीयांची संख्या या नावानं हा डेटा शेअर करण्यात आलेला आहे. त्यानुसार जगभरातल्या एकूण 86 देशांमध्ये तुरुंगांमध्ये 10,152 भारतीय कैदी आहेत. त्याचबरोबर केवळ कतारमधल्या तुरुंगातील भारतीय कैद्यांची संख्या ही 611 एवढी आहे. मात्र कतार सरकारच्या गोपनीयतेच्या कठोर कायद्यांमुळे संबंधित कैद्यांच्या संमतीशिवाय याबाबतची माहिती जाहीर केली जात नाहीये. त्यामुळे या कैद्यांचा डेटा उपलब्ध नाही. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे अमेरिकेनं भारतात परत पाठवलेल्या अवैध लोकांबाबत परराष्ट्र मंत्र्यांनी सभागृहात माहिती दिली आहे त्याबद्दल. अमेरिकेत अवैध वास्तव करणाऱ्या भारतीयांना परत पाठवलं जाण्याची प्रक्रिया नवीन नाहीये, ती अनेक वर्षांपासून सुरू आहे. विदेशात अवैध राहणाऱ्या नागरिकांना स्वीकारणं ही प्रत्येक देशाची जबाबदारी आहे, अशा शब्दात आज राष्ट्रसभेत परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी स्पष्टीकरण दिलंय. अमेरिकेत अवैध राहणाऱ्या 104 भारतीयांना परत पाठवण्याच्या घटनाक्रमावर निवेदन करताना ते बोलत होते. या मुद्द्यावरनं संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये विरोधकांनी गोंधळ घातला, त्यामुळे कामकाज तहकूब करावं लागलं होतं. जयशंकर यांनी राज्यसभेत निवेदन करताना 2009 ते 2025 दरम्यान अमेरिकेत अवैध वास्तव्य केल्याबद्दल परत पाठवल्या गेलेल्या एकूण 15,721 भारतीयांची आकडेवारी सादर केली.
104 भारतीयांना परत पाठवलं जाणार असल्याची भारत सरकारला पूर्ण माहिती होती, असंही त्यांनी सांगितलं. भारतात परत पाठवल्या जाणाऱ्या नागरिकांसोबत गैरवर्तन होऊ नये म्हणून अमेरिकी सरकारशी भारत सतत संवाद साधतोय. तसंच महिला आणि मुलांना परत पाठवताना बांधून ठेवलं जात नाही, असं अमेरिकेच्या इमिग्रेशन आणि एन्फोर्समेंट विभागानं सुद्धा स्पष्ट केलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा क्षेत्रातनं. महात्मा गांधी हे नाव भारतीयांसाठी प्रतिष्ठेचं आणि अभिमानाचं आहे, पण हे नाव पुन्हा एकदा चर्चेत आलंय ते एका ब्राझीलच्या फुटबॉलपटूमुळे. ब्राझीलचा 32 वर्षांचा फुटबॉलपटू आहे, नाव आहे महात्मा गांधी हेरप्पो मातोस पायरेस. त्याची चर्चा त्याच्या फुटबॉल कौशल्यासोबतच त्याच्या नावामुळे सुद्धा गेल्या काही वर्षात खूपदा झाली आहे. त्याच्या नावामागे नेमकी काय कहाणी आहे जाणून घेऊयात प्रणालीकडनं.
महात्मा गांधी हे नाव तसं भारतीयांसाठी प्रतिष्ठेचं आणि अभिमानाचं आहे, पण हे नाव फुटबॉल वर्तुळात चर्चेत कसं आलं तर ते एका ब्राझीलच्या फुटबॉल प्लेअरमुळे. ब्राझीलचा हा 32 वर्षांचा फुटबॉल प्लेअर ज्याचं नाव आहे महात्मा गांधी हेबरपो मातोस पायरेस. खरं तर ब्राझीलमध्ये आतापर्यंत अनेक दिग्गज फुटबॉलपटू होऊन गेले, त्यात काका, रोनाल्डो, पेले, नेमार अशी अनेक नावं घेतली जाऊ शकतात. पण यासोबतच ब्राझील हा अनोख्या नावांसाठी ओळखला जातो. आता ब्राझीलच्या फुटबॉलपटूचं हे नाव कसं पडलं तर त्याच्या आईवडिलांना भारताचे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या तत्वांनी प्रेरित केलं होतं आणि त्यामुळेच त्यांनी त्यांच्या मुलाचं नाव महात्मा गांधी असं ठेवायचा निर्णय घेतला. महात्मा गांधी हेबरपो मातोस पायरेस या फुटबॉलपटूचा जन्म झाला 18 फेब्रुवारी 1992 मध्ये गोयानिया येथे. त्यांना 2011 मध्ये व्यावसायिक फुटबॉल खेळण्यासही सुरुवात केली. ब्राझीलमधील ॲटलेटिको गोयानियन्स या संघाकडून त्यानं पदार्पण केलं आणि त्यानंतर तो त्रिंदाद, गोयानिया, इपोरो या संघांकडूनही खेळला. काही रिपोर्ट्सनुसार 2017 मध्ये तो शेवटचा सामना खेळलाय आणि त्याचा सध्याचा स्टेटस हा रिटायर्ड खेळाडू असा दिसतोय. मात्र तो सध्या सोशल मीडियावरही उपलब्ध नाहीये, त्यामुळे त्याच्याबद्दलची काही फारशी माहितीही नाहीये. दरम्यान एक गोष्ट मात्र लक्षात घेण्यासारखी आहे की भारताचे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचाही फुटबॉलशी जवळचा संबंध आहे. त्यांनी दक्षिण आफ्रिकेत असताना पॅसिव्ह रेजिस्टन्स फुटबॉल क्लबसाठी 3 संघ स्थापन केले होते, जे जोहान्सबर्ग, प्रिटोरिया आणि डर्बन या शहरात होते.
पॉडकास्टची सातवी बातमी ऐकूयात मनोरंजन क्षेत्रातनं. साऊथ इंडस्ट्रीतला अभिनेता नागा चैतन्य याचा काही महिन्यांपूर्वी समंथा रूथ प्रभू हिच्याशी घटस्फोट झाला. त्यानंतर नागा चैतन्य यांनी काही दिवसांपूर्वी अभिनेत्री आणि मॉडेल शोभिता धुलीपाला हिच्याशी लग्नगाठ बांधली. त्यामुळे नागा चैतन्य सध्या खूपच समाधानी असल्याचं दिसतंय, कारण त्यानं शोभिताचं नुकतंच कौतुक केलंय. शोभितामुळे मला पॉझिटिव्ह वाईब्स जाणवत आहेत असं नागा चैतन्य यानं म्हटलंय.
नागा चैतन्यनं नुकतंच शोभिताचे काही स्टंट्स करताना फोटोज शेअर केले होते. एका चित्रपटातल्या भूमिकेतले हे तिचे फोटो आहेत. सोशल मीडियावर हे फोटो शेअर करताना त्यानं आपल्या बायकोचं तोंड भरून कौतुक केलंय. शोभितानं मला खूपच पॉझिटिव्ह वाईब्स दिले आहेत, ज्याची मला अत्यंत गरज होती, असं त्यानं या कॅप्शनवर लिहिलंय. त्यामुळे नागा आणि शोभिता यांचा संसार चांगला सुरू आहे याचं नेटिझनी देखील कौतुक केलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Amit Ujagare.